नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आज मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे. धुळे शहरातील महाजन हायस्कूलच्या मतदान केंद्रावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या शुभांगी पाटील यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. आजही जनतेचा महाविकास आघाडीवर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे शिक्षक मतदार महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच शिक्षक मतदान करतील असा विश्वास शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या शुभांगी पाटील यांनी व्यक्त केलाय.
मला आज मतदान होतंय नाशिक शिक्षक मतदारसंघात, काय सांगा?
आज नाशिक शिक्षक मतदारसंघाचे मतदान होत आहे. मी शिक्षिका असल्यामुळे आम्ही सगळेजण सर्व आमच्या शाळेचे शिक्षक मतदान करण्यासाठी आलेलो होतो. अगदी सुरळीतपणे मतदान पार पडत आहे आणि नक्कीच शिक्षक एक चांगल्या उमेदवाराला निवडून देतील याची अपेक्षा आहे.
खरं तर असं आहे की ह्या निवडणुकीमध्ये कुठेतरी आपल्याला संधी मिळेल आणि आपण पुन्हा उमेदवारी कराल अशी चर्चा आधीपासूनच रंगत होती. मात्र उद्धव ठाकरे यांच्या आदेशानंतर आपण या निवडणुकीतून माघार घेतली आणि आज प्रचार पण आपण बऱ्याच दिवसापासून आपण करत आहात गुळवेंचा. कसा प्रतिसाद मिळाला?
चांगला प्रतिसाद आहे, कारण की महाविकास आघाडीवर आजही लोकांचा खूप मोठा विश्वास आहे आणि म्हणून उद्धव साहेबांकडे बघून आदरणीय राहुल गांधी, नाना पटोले साहेब, थोरात साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडे बघून नक्कीच महाविकास आघाडीलाच शिक्षक मतदान करणार आहे, कारण की त्यांना माहिती आहे की या महाविकास आघाडीचाच जर उमेदवार निवडून आला तरच शिक्षकांचे पुढे प्रश्न प्रलंबित, अनेक वर्षापासून प्रलंबित असणारे प्रश्न मार्गी लागणार आहे.
असं आहे की आता या सगळ्या निवडणुकीमध्ये शिक्षण सम्राट, मद्य सम्राट असे अनेक जण उमेदवारी करत असल्याचा आरोप सातत्यानं विरोधकांकडून करण्यात येतोय आणि प्रलोभनं देखील शिक्षकांना खूप दिली जातात. अशा वेळेला कसं काय वाटतं?
काय आहे माहिती का, उमेदवारांनीच शिक्षकांपर्यंत दिलं नाही पाहिजे. मी तर त्याच्या विरोधातच आहे, कारण की शिक्षक हा पिढ्या घडवण्याचं काम करतो. शिक्षकाला गुरु देवता मानलं जातं, त्या देवताची प्रतिमा मलिन नाही केली पाहिजे उमेदवारांनी. याच्यासाठी मी तर त्याच्या सर्व विरोधात आहे या सगळ्या प्रलंबनाच्या.